अमरावती जिल्ह्यामध्ये मातंग_समाज हा 2 लाखच्या आसपास आहे, तरीसुद्धा आम्हाला कुठेही उमेदवारी नाही व आमचे प्रश्नसुद्धा समजून घेत नाही. या कारणाने येत्या 3 तारखेला लोकसभेसाठी मातंग_समाजाचे उमेदवार दादासाहेब क्षीरसागर हे आपला नामांकन अर्ज दाखल करणार असल्याची माहिती मातंग समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सध्या लोकसभेचं इलेक्शन चालू आहे. त्याचप्रमाणे आपल्या अमरावती मतदारसंघामधून सुद्धा लोकसभेचे उमेदवारी अर्ज भरणं सुरू आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही दीनदलितांचे कैवारी, शोषितांचे कैवारी, सामान्य जनतेचे कैवारी आणि विशेषतः मातंग समाजाचे कैवारी, ज्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये, अमरावतीमध्ये प्रत्येक ठिकाणी ओळखल्या जाते, असे आमचे आदरणीय दादासाहेबजी क्षीरसागर.
अवचार आहे. मी LICमध्ये निवृत्त विकास अधिकारी झालेलो आहे आणि आता आज ही जी सभा आहे यासाठी आम्ही आमचे आदरणीय दादासाहेब क्षीरसागर जे आहेत त्यांना लोकसभेसाठी उभं करतो आहे आणि लोकसभेसाठी उभं करून ते निवडून येतील याची आम्हाला 100% शाश्वती आहे आणि त्यानुसार आम्ही अजून प्लॅनिंग सुरू केलेलं आहे आणि आता प्रचार आणि प्रसार आम्ही सुरू करू आणि लोकांशी संपर्क साधू खेडेगावात, शहरात आणि लोकांना समजावून सांगू की आमचे उमेदवार आहेत, त्यांना निवडून द्या.